नमस्कार, श्री स्वामी समर्थ. प्रत्येक वर्षी माघ महिन्याच्या सप्तमी तिथीला संतान सप्तमी व्रत केले जाते. याला रथसप्तमी, आचला सप्तमी, भानुसप्तमी, संतान सप्तमी, आरोग्य सप्तमी अशा नावांनीही ओळखले जाते. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षात सप्तमी तिथीला सूर्यदेवाची उपासना करणे अत्यंत उत्तम मानले जाते. असे म्हटले जाते की या दिवशी सूर्यदेवाची उपासना केल्याने आरोग्यपूर्ण जीवन आणि धनवृद्धी प्राप्त होते. चला तर मग जाणून घेऊया संतान सप्तमीची अर्थात रथसप्तमीची तिथी, शुभ मुहूर्त आणि पूजाविधी. रथसप्तमी हा भगवान सूर्याचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. यावेळी रथसप्तमी शुक्रवारी 16 फेब्रुवारी 2024 रोजी येत आहे. दरवर्षी हा सण माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 7व्या दिवशी साजरा केला जातो. पद्मपुराणानुसार या दिवशी पहिल्यांदाच सूर्याची किरणे पृथ्वीवर पडली. या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर स्नान करून सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण केल्याने 7 महापापांपासून मुक्ती मिळते आणि मनुष्य गंभीर रोगांपासून मुक्त होतो. रथसप्तमीलाच सूर्यदेवाने अवतार घेतला होता आणि सोन्याच्या रथावर बसला होता. पंचांगानुसार माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील सप्तमी तिथी 15 फेब्रुवारीला सकाळी 10:12 सुरू होत आहे आणि ती शुक्रवार दिनांक 16 फेब्रुवारी रोजी सकाळी 8:54 समाप्त होईल. मात्र उदयतिथी शुक्रवार 16 फेब्रुवारी रोजी असल्याने त्याच दिवशी रथसप्तमी साजरी होणार आहे. 16 फेब्रुवारीला रथसप्तमीचा शुभमुहूर्त सकाळी 5:17 आणि सकाळी 6:59 आहे. सूर्योदय सकाळी 6:59 होणार आहे. स्नान झाल्यानंतर सूर्याला अर्घ्य द्यावे. रथसप्तमीच्या दिवशी स्नान करण्याचा शुभ मुहूर्त 1 तास 42 मिनिटांचा आहे. रथसप्तमीच्या दिवशी ब्रह्मयोग आणि भरणी नक्षत्र आहे. ब्रह्मयोग पहाटेपासून दुपारी 3:18 आहे. त्यानंतर इंद्रयोग सुरू होईल. तसेच भरणी नक्षत्र पहाटेपासून सकाळी 8:47 आहे. त्यानंतर कृतिका नक्षत्र आहे. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षात सप्तमी तिथीच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तात सूर्योदयापूर्वीच उठावे. त्यानंतर उगवत्या सूर्याला नमस्कार करा. स्नान करून पिवळे वस्त्र परिधान करा आणि सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करा.
सूर्याला जल देताना त्यात अक्षता, तीळ, रोली, दुर्वा, गंगाजल मिसळायला विसरू नका. तसेच ओम सूर्याय नमः हा मंत्र जपत सूर्याला अर्घ्य द्या. त्यानंतर पूर्ण विधी आणि शास्त्रानुसार सूर्यदेवाची पूजा करा. तसेच सूर्य चालिसा आणि सूर्यकवच पठण करा. शेवटी सूर्यदेवाची आरती करून सुखसमृद्धीची कामना करा. आपल्या मनोकामना पूर्णतेसाठी व्रतही ठेवा. तुम्ही काही कारणामुळे व्रत ठेवू शकत नसाल तर या दिवशी सूर्यदेवाची पूजा नक्की करा. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.